खास दीपावली निमित्त गॅरंटेड अप टू पन्नास टक्क्यापर्यंत discount offer S S mobile मध्ये सुरू आहे. चार राज्यामध्ये चारशेहून अधिक स्टोअर असलेल्या एस एस मोबाईल कडून आपणा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खास दीपावली निमित्त गॅरंटेड अप टू पन्नास टक्क्यापर्यंत discount offer S S mobile मध्ये सुरू आहे. स्मार्टफोनवर चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयापर्यंत सगळ्यात मोठं गिफ्ट, फायनान्सवर साडेसात टक्क्यापर्यंतचा सर्वात मोठा कॅशबॅक, ऍक्सेसरीजवर सत्तर टक्क्यांपर्यंतचा सगळ्यात मोठा डिस्काउंट आणि स्मार्टफोनला दोन वर्षांची सर्वात मोठी वॉरंटी आहे ना.
अ मीच करत होते, आता ठेवलं बाजूला. हॅपी दिवाळी सगळ्यांना.
खास दीपावली निमित्त एस एस मोबाईलची ही शानदार offer
S S mobile, S S mobile, अपनों को जोड़े, दोस्ती को बढ़ाए, रिश्तों को बेहतर बनाए. S S mobile, S S mobile.
Yogita Salve S S मोबाईलला आहे, college रोडला.
S S mobile मध्ये सुरू आहे दीपावली निमित्त गॅरंटेड पन्नास टक्क्यापर्यंत डिस्काउंट ऑफर. म्हणूनच सतरा हजार रुपयापर्यंतचा बेनिफिट. आयफोन सतरा फक्त एकशे पंधरा रुपयांच्या पर डे ई एम I वर, Samsung S twenty four F E वर पन्नास टक्क्यांपर्यंतचा डिस्काउंट.
सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
सॅमसंगचा S twenty four F E एकोणसाठ हजार नऊशे नव्याण्णव रुपयाचा फोन आपल्याला मिळतोय फक्त एकोणतीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या ऑफर प्राइसवर, inclusive of cashback.
देवीदादा इंगळे, जय जिजाऊ, जय शिवराय सगळ्यांना. Devita दादा, तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
Oppo K thirteen S five G पंधरा हजार नऊशे नव्याण्णव रुपयाचा फोन एस एस मोबाईल मध्ये आपल्याला ऑफर प्राइस मध्ये मिळतोय फक्त नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये, inclusive of cashback.
हॅपी दिवाळी.
Vivo T four lite five G mobile वर पस्तीस टक्क्यांचा discount. Vivo T four lite five G तेरा हजार नऊशे नव्याण्णव रुपयाचा हा मोबाईल एस एस मोबाईल मध्ये आपल्याला मिळतोय फक्त आठ हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये, inclusive of cashback.
Hello. हॅलो ताई, तुम्हाला दीपावलीच्या आणि लक्ष्मीपूजनच्या हार्दिक शुभेच्छा. विश्वास दादा, तुम्हाला पण दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ताई, तुम्ही पुण्यात राहता का? नाही, नाशिकला राहते. नितीन दादा, तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. विश्वास दादा पाटील, मी नाशिकवरून आहे.
Oppo C seventy five five G वर चाळीस टक्क्यांचा discount.
हॅलो ताई, कुठून आहात? विश्वास दादा, नाशिकला असते मी, नाशिकवरून आहे.
Poco C seventy five five G अकरा हजार चारशे नव्याण्णव रुपयाचा हा मोबाईल एस एस मोबाईल मध्ये आपल्याला मिळतोय फक्त सात हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या offer price मध्ये.
Kuldeep Singh Tanwar, hello. नितीन कोकाटे दादा, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आम्रपाली ताई हाय ताई, hello, where are you?
सोबत नऊशे नव्याण्णव रुपयाचे इयरबड्स मिळतील अगदी मोफत. म्हणजे Poco C seventy five five G mobile आपल्याला कितीला पडतोय?
दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you so much. Balu Shelar hello.
तर फक्त सहा हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या इफेक्टिव्ह प्राइसवर. कुठे अहो, दीपावली निमित्त एस एस मोबाईल मध्ये गॅरंटी अप टू पन्नास टक्क्यांची डिस्काउंट ऑफर.
बाळू दादा, स्वातीताई बोला ना दादा. हॅपी दिवाळी. दुर्गेश मनाचा क्रांतिकारी, जय आदिवासी ताई, जय आदिवासी दादा.
कारण एस एस मोबाईल मध्ये सुरू आहे दीपावली गॅरंटी अप टू पन्नास टक्क्यापर्यंत डिस्काउंट ऑफर.
जय जिजाऊ, जय शिवराय. आपला पहिला दिवा हा महाराजांना हवा की शिव छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आपल्याला दिवाळी साजरी करता येते. तर सगळ्यांनी विश्वास दादा, एस एस मोबाईलला आहे ना काम चालू आहे, त्याची रेकॉर्डिंग चालू आहे. दुर्गेश दादा, माझा माझा नाहीये पण आपलाच आहे असं असं म्हटलं तरी चालेल. गणपत दादा, संजय दादा कुठे? त्यांच्या घरी.
खास दीपावली निमित्त गॅरंटी अप टू पन्नास टक्क्यापर्यंत डिस्काउंट ऑफर एस एस मोबाईल मध्ये सुरू आहे.
संतोष दादा, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला पण दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि म्हणूनच hot selling phone lowest price वर Samsung S twenty four ultra A I फोनवर बेचाळीस टक्क्यांचा discount.
संध्याकाळी सहा ते साडेआठ वाजेपर्यंत लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त आहे.
Samsung S twenty four ultra एक लाख चौतीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांचा हा फोन आपल्याला एस एस मोबाईल मध्ये मिळतोय फक्त सत्याहत्तर हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये, inclusive of cashback.
सगळ्यांनी सहा ते साडेआठ ह्या वेळेतच लक्ष्मीपूजन करा, आठवणीने हा. सगळ्यांना दिवाळी आणि लक्ष्मीपूजनाच्या खूप खूप शुभेच्छा. विश्वास दादा, हॅलो ताई, काय करता आपण? मी आता सध्या रेकॉर्डिंग चालू आहे इथे, म्हणजे याच्या अँकरिंगसाठी पण आलेली एस एस मोबाईलच्या.
One plus thirteen R five G मोबाईलवर वीस टक्क्यांपर्यंतचा discount.
चार वाजता घरी जाईल. अशोक बुरकुळे दादा, thank you so much. Hello ताई, मी पण Jalgaon मधून Pachora येथे आहे.
म्हणजे one plus thirteen R five G चव्वेचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयाचा फोन आपल्याला एस एस मोबाईल मध्ये मिळतोय फक्त पस्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या ऑफर प्राइस मध्ये, inclusive of cashback.
ओके विश्वास दादा, thank you. दिवाळीच्या शुभेच्छा. संजय बगाडे हॅलो, दिवाळीच्या शुभेच्छा खूप खूप.
Moto sixty fusion वर मिळतोय तेवीस टक्क्यांचा डिस्काउंट.
कुणालाही रे हॅलो.
म्हणजे मोटो सिक्स्टी फ्युजन पंचवीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयाचा फोन आपल्याला एस एस मोबाईल मध्ये मिळतोय एकोणीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या ऑफर प्राइस वर, inclusive of cashback. Moto G ninety six वर अठ्ठावीस टक्के डिस्काउंट.
Marathi कलावंतांना हार्दिक शुभेच्छा. अशोक गुरुकुल बोलतोय स्वातीताई. अशोक दादा बुरकुल, जय Shivray.
म्हणजे Moto G ninety six five G वीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयाचा मोबाईल आपल्याला एस एस मोबाईल मध्ये मिळतोय फक्त चौदा हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या ऑफर प्राइस मध्ये इन्क्लुझिव्ह ऑफ कॅशबॅक.
तुम्हाला दिवाळी आणि लक्ष्मीपूजनाच्या खूप खूप शुभेच्छा. कुठून आहे? आम्ही निफाडीतून आहोत. <clears throat> मी नाशिकचे आहे बाबाजी रायते. आज तुम्ही पहिल्यांदा लाईव्ह घेतली का ताई? नाही विश्वास दादा, मी बऱ्याचदा लाईव्हला येते.
तसेच Poco M seven five G या मोबाईलवर पंचेचाळीस टक्के डिस्काउंट, म्हणजे Poco M seven five G बारा हजार नऊशे नव्याण्णव रुपयाचा मोबाईल आपल्याला एस एस मोबाईल मध्ये मिळतोय फक्त नऊ हजार चारशे नव्याण्णव रुपयामध्ये, सोबत तीन हजार नऊशे नव्याण्णव रुपयाचे karaoke स्पीकर एकदम मोफत.
काही काही लोक आहेत ना खूप असं विचित्र बोलता म्हणून लाईव्ह टाळते मी सहसा. कुणाल रे, हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी. सोमनाथ सुपेकर पंढरपूर नमस्कार. सोहम कुठे आहे ताई? सोहमचे व्हिडिओ खूप छान आहेत acting. Thank you so much Amrapali ताई. तो आता घरी आहे. खूप छान भारी एपिसोड बघितले मी.
म्हणजे Poco M seventy five G आपल्याला एस एस मोबाईल मध्ये मिळतोय फक्त सहा हजार चारशे नव्याण्णव रुपयाच्या इफेक्टिव्ह प्राइसवर आहे ना.
Thank you so much Baludada Shelar. आपल्या यूट्यूबच्या याच्यावर अ, बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की बाबूरावला घेऊ नका म्हणून. तर मला त्यांना असं सांगायचं आहे की आपला मुलगा जर चोर असेल तर आपण त्याला अ, सुधरवण्याचा प्रयत्न करतो.
खास दीपावली निमित्त एस एस मोबाईलची ही खास ऑफर
तसं बाबूराव चोर आहे असं नाही, खूप छान कलाकार आहेत ते. पण लोकांचं म्हणणं आहे की ते डबल मिनिंग काम करतात, तर तुम्ही त्यांच्यासोबत काम करू नका. तर मला त्यांना असं सांगायचं की अ, निळू फुले होते, दादा कोंडके होते, त्यांची बरोबर मी यांच्यासोबत करते करते खूप मोठे कलाकार होते. पण त्यांनी चांगले पण कामं केले. जसे अमरीश पुरी यांनी विलन केलं, पण वडील म्हणून पण खूप छान परदेस वगैरे ह्या मूवीत केलं. तसं बाबूरावने पहिले केलं असेल डबल मिनिंग, पण ते माझ्या चॅनलला खूप चांगलं काम करतात.
एस एस मोबाईल मध्ये सुरू आहे दीपावली धमाका.
महत्वाचं म्हणजे
आणि म्हणूनच एस एस मोबाईल मध्ये ॲक्सेसरीजवर सत्तर टक्क्यांपर्यंतचा discount.
अ, व्यवस्थित काम करतात. माझ्या ह्याच्यामध्ये शिवी नसते, डबल मिनिंगचे वर्ड्स नसतात. सो ते खूप छान असं काम करतात. आणि अ, मला असं वाटतं का कलाकाराने प्रत्येक ह्याच्यामध्ये अ, रमलं गेलं पाहिजे.
One plus, boAt, J B L, नॉईजवर यासारख्या ब्रँडेड ॲक्सेसरीजवर सत्तर टक्क्यांपर्यंतचा डिस्काउंट.
जसं की कॉमेडी असो, सीरियस असो. हां, बाबूरावला सीरियस नाही जमत, पण कॉमेडी छान जमते आणि माझे व्हिडिओ कॉमेडीच असतात.
तेरा हजार नऊशे नव्याण्णव रुपयाचा साऊंड बार फक्त चौतीसशे नव्याण्णव रुपयामध्ये.
याच्यामध्ये चुकीचं किंवा डबल मिनिंग काहीच नसतं. तुम्ही स्वाती कदम नाशिकचे आशिक या यूट्यूब चॅनलला व्हिडिओ बघा.
पाच हजार नऊशे नव्याण्णव रुपयाचं स्मार्ट वॉच फक्त आठशे नव्याण्णव रुपयामध्ये.
खूप असे अ, समाजाला काहीतरी संदेश देईल किंवा चांगलं घेता येईल असेच व्हिडिओ असतात.
तर एकोणीसशे नव्याण्णव रुपयाची पॉवर बँक फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये.
कारण ते माझं स्वतःचं चॅनल आहे.
बाराशे नव्याण्णव रुपयाचा ब्लूटूथ स्पीकर फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये.
ओके, तुम्ही कॉल पण करतात. हो, ते मनुष्य म्हणून आणि ते स्वतः कलाकार पण छान आहे.
बावीसशे नव्याण्णव रुपयाचे इयरबड फक्त पाचशे नव्याण्णव रुपयामध्ये.
मी आता कॉलेज रोडच्या एस एस मोबाईलच्या ब्रांचला आहे.
दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपयाचे पार्टी स्पीकर फक्त चौदाशे नव्याण्णव रुपयामध्ये आहे ना.
चार वाजेपर्यंत मी इथेच आहे. चार नंतर मी घरी जाणार आहे.
एस एस मोबाईल मध्ये खास दीपावली निमित्त एक्सेसरीजवर ही सुंदर ऑफर कुठे?
लाईव्ह चालू आहे युट्यूबचं.
अहो एस एस मोबाईल मध्ये खास दीपावली निमित्त ॲक्सेसरीजवर सुरू आहे सत्तर टक्क्यांपर्यंतची डिस्काउंट ऑफर.
तुमचं शॉप आहे का मोबाईलचं?
S mobile, S S mobile, अपनों को जोड़े, दोस्ती को बढ़ाए, रिश्तों को बेहतर बनाए।
बंधूंचंच आहे. जेवण झालं का शंकर कुमारे? नाही दादा, जेवण नाही झालं अजून. आता उपवास आहे आज माझा.
खास दीपावली निमित्त स्मार्ट टीव्हीवर एस एस मोबाईल आहे गॅरंटी सत्तर टक्क्यांपर्यंतची sales offer.
गाव कोणतं आहे? शंकर घुमारे. माझं गाव Niphad जवळ आहे, sorry येवल्याजवळ आहे, जळगाव नेऊर, पण मी राहायला नाशिकलाच आहे.
M I, T C L, Samsung, itel यासारख्या ब्रँडेड स्मार्ट टीव्हीवर एस एस मोबाईल मध्ये मिळतोय सत्तर टक्क्यांपर्यंतचा गॅरंटेड डिस्काउंट. त्रेचाळीस इंची स्मार्ट टीव्ही तोही एकोणतीस हजार चारशे नव्याण्णव रुपयाचा एस एस मोबाईल मध्ये आपल्याला मिळतोय फक्त सोळा हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये.
भावाकडे नाही, पण ते मी नाशिकमध्येच आहे आणि ते नाशिकलाच असतात. मग त्यांचं एस एस मोबाईलचं शॉप आहे कॉलेज रोडला, तिथे आलेली आहे.
सोबत ऐंशी वॅटचा साऊंड बार तोही सहा हजार नऊशे नव्याण्णव रुपयाचा.
हो ताई, मी रेग्युलर व्हिडिओ बघते, खूप छान आहे.
Free free free.
Thank you so much Amrapali ताई.
म्हणजे त्रेचाळीस इंची smart TV S S mobile मध्ये आपल्याला कितीला मिळतोय?
hi Sunita madam, खूप छान छान आहे, मी रोज बघतो.
फक्त नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या इफेक्टिव्ह प्राइस वर.
Thank you so much Manohar दादा.
बत्तीस इंची स्मार्ट टीव्ही ज्याची किंमत आहे एकोणीस हजार नऊशे नव्याण्णव रुपये, तो एस एस मोबाईल मध्ये आपल्याला मिळतोय.
हॅलो, सगळ्यांचं एस एस मोबाईल मध्ये स्वागत आहे. फटाक्यांची माळ, विजेची रोषणाई, पणत्यांची आरास, उटण्यांची आंघोळ, रांगोळीची रंगत, फराळाची संगत, लक्ष्मीची आराधना, भाऊबीजेची ओढ, दिवाळीचा सण आहे ना आपल्यासाठी खरंच गोड. सर्वांना एस एस मोबाईल कडून दिवाळी निमित्त खूप खूप शुभेच्छा. एस एस मोबाईलची पन्नास टक्के डिस्काउंटची दिवाळी चालू झालेली आहे. नमस्कार नाशिककर, या दिवाळीत एस एस मोबाईल आपल्यासाठी घेऊन आलाय guaranteed up to fifty percent discount offer, सगळ्यात मोठा sale of the year. iPhone सतरा सिरीज वर तुम्हाला मिळत आहे सतरा हजार रुपयापर्यंतचा फायदा, एकशे पंधरा रुपये पर डेचा ई एम I आणि तसेच सतरा हजार रुपये चा फायदा सुद्धा असणार आहे आयफोन सेव्हन्टीन वर. Samsung S twenty four F E साठ हजाराचा फोन आपल्याला मिळतोय तीस हजार रुपयामध्ये फक्त. ओप्पो के थर्टीन एक्स पंधरा हजार नऊशे नव्याण्णवचा फक्त नऊ हजार नऊशे नव्याण्णव मध्ये. विवो टी फोर्टी लाईट तेरा हजार नऊशे नव्याण्णवचा मोबाईल फक्त आठ हजार नऊशे नव्याण्णव मध्ये. पोको एम सेवन आणि जी सेव्हन्टी फाय इफेक्टिव्ह प्राइसला फक्त एस एस मोबाईल देत आहे सहा हजार नऊशे नव्याण्णव मध्ये. यासोबतच मिळवा चार हजार नऊशे नव्याण्णवचे स्मार्ट गिफ्ट, कराओके स्पीकर आणि इतर बरेच गिफ्ट. तसेच आपल्या प्रत्येक स्मार्टफोनवर साडेसात टक्क्यापर्यंतचा कॅशबॅक सुद्धा असणार आहे आणि त्यावर तुम्हाला दोन वर्षाची वॉरंटी सुद्धा असणार आहे. तुम्हाला माहिती आहे, ही दिवाळी ॲसेसरीज वाली आहे असं का म्हटलं जातं?